फॉर्म ओपन करला, वरून या, वरून पहिल्यापासून पहिल्यापासून सांगतो तुम्हाला. फॉर्म ओपन केल्यानंतर ठीक आहे, हा फॉर्म आहे. पहिल्यांदा नाव येईल तुमचं, हळूहळू द्या, हळूहळू, एकदम घाई नाही करायचं. क्लायंट नेममध्ये तुमचं नाव आलं, ईमेलमध्ये तुमचा ईमेल ॲड्रेस आला, मोबाईल नंबर आला, लोकेशन आलं, जिथं तुम्ही राहता ते काय असेल ते, आणि त्याच्यानंतर तो डेफेचा I D number, आणि तुमच्याकडे थ्री पॉईंट झिरो किती आहेत त्याचा तो काउंट आला क्वांटिटीमध्ये. आणि tea bag three point zero. तुम्ही वॉलेटला जा, वॉलेटला सांगतो. हां, त्याच्यावर आता हे टी बॅग थ्री पॉईंट झिरोला क्लिक करा. ह्याच वॉलेटला तुम्हाला BACL पाहिजे, बरोबर? अहो तेच हो, ऐकत रे मला सांगायला, ह्याच वॉलेटला BACL पण पाहिजेत काय? हां, याचा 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 ॲड्रेस कॉपी करा याचा. एकावर क्लिक करा, कुठल्या रिसिव्हला जा, रिसिव्हला. हां, हा कॉपी करा ॲड्रेस. थ्री सी एट जो आहे ना, हा तुमचा वॉलेटचा ॲड्रेस आहे. हा कॉपी करा आणि त्या फॉर्ममध्ये जा. हे काय सांगता येतं, tea bag three point zero sending address म्हणजे तुम्ही कोणत्या वॉलेटवरून ते पाठवत आहात, ठीक आहे, तो ॲड्रेस इथं पाठवा, पेस्ट करा. हां, हे झालं. आता खाली या. हा हा जो बी वन बी जो ॲड्रेस दिसतोय, हा इथे खाली दिसतो बस, तो कॉपी करा. हा कॉपी करा. हा, आता वॉलेटमध्ये जा, ट्रस्ट वॉलेट. हां, ह्याला स- एक एक बॅक आहे. हां, ह्याला सेंड करा आता. सेंड, सेंड आहे ना, सेंड खाली हा. हा, इथे पेस्ट करा तो ॲड्रेस, बी वन बी वाला तोच आहे ना. हा ठीक आहे. इथे मॅक्झिमम करा सिलेक्ट. हा, हे पाठवून द्या. खाली या, खाली. हा, नेक्स्ट. मॅटिक आहेत ना, फीला मॅटिक लागतील, नसतील तर एक मॅटिक ठेवावं लागेल. कन्फर्म करा. नेटवर्क फी मध्ये मॅटिक लागतात. मॅटिक एक एक मॅटिक ठेवून द्या.
मॅटिक लागतं ना अं, नाहीतर ते जाणार नाही. एक मॅटिक पाठवा त्यांच्या वॉलेटला. तुम्हाला व्हॉट्सअपला त्यांचा ॲड्रेस घ्या. कुठला पण क्लिक करून घ्या, एकच ॲड्रेस असतो तो, रिसिव्ह ॲड्रेस. अहो, कुठला पण घ्या, त्याचा काय विषय नाही. अहो, ह्या वॉलेटला एक मॅटिक पाठवा ना. पोल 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 असेल बघा. आहे का पोल याच्यात? आहे का? अहो, आहे ना फी मध्ये. फिफ्टी. हा, मग तुम्ही म- मध्ये का बॅक का आला मग? आता परत जावा त्या टीबॅकला. टीबॅकला क्लिक करा. गेले ना? हा, मग तेच. हो. आता याच्यावर क्लिक करा. या हिस्ट्रीवर क्लिक करा. हिस्ट्री दिसते. हा, इथं ट्रान्सफरला झालेत ना, त्या ट्रान्सफरवर क्लिक करा. इथं ट्रान्झॅक्शन हॅश दाखवतो तुम्हाला कसा काढायचा. हा, इथे बघा, इथं मोर डिटेल, एक मिनिट, रिसेप्शन झालं. बी वन, इथं मोर डिटेलला क्लिक करा. हा ट्रान्झॅक्शन हॅश असा घ्यायचा असतो. इथं बघा, ट्रान्झॅक्शन ऍक्शन आलं. ट्रान्झॅक्शन या खाली या. ट्रान्झॅक्शन हॅश म्हणून लिहिलेलं असेल बघ. स्क्रोल हा आहे बघा वर. हा, तिथं साईडला छोटस चौकोन, हा कॉपी करा. हा, तो आता फॉर्ममध्ये जा. हा, इथे ट्रान्झॅक्शन हॅशला पेस्ट करा. हम्म. आणि इथे काय लिहिलंय? BACL चा रिसिव्ह ऍड्रेस लिहिला. रिसिव्ह ऍड्रेस कोणता टाकला तुम्ही? तोच टाकला ना? तोच ना वॉलेटचाच? ट्रस्ट वॉलेटचाच. हम्म. हा, तेच समजलं का. रिसिव्हला क्लिक करून जायचं. हा, ठीक आहे. थ्री सी एट, ठीक आहे. फॉर्ममध्ये जा, फॉर्ममध्ये. हम्म, शेवटला बघा, पुढे पुढे जावा, तोच आहे का? हा, बरोबर आहे ना? बरोबर. ठीक आहे. खाली या आता. हा, सबमिट करा. नाही नाही, काय गरज नाही, सबमिट करा. हा, ठीक आहे. याचा अं, ठीक आहे, याचा स्क्रीनशॉट घ्या वाटल्यास आणि तो ट्रान्झॅक्शन जो हॅश आहे तो तुम्हाला प- प- ह्याला प- रवी निले सरांना पाठवून द्या तो, किंवा तुमच्याकडे ठेवून घ्या किंवा रवी निले सरांना पाठवून द्या. हे हे पाठवलेलं आहे सर, ट्रान्झॅक्शन हॅश हा आहे आणि मला बी एस एल ट्रान्सफर करा त्याचे. एवढे एवढं सिंपल प्रोसेस आहे हे. तुमच्या टीममध्ये सांगा लोकांना. आणि आणि दुसरी गोष्ट काय, प्रत्येकाला ॲव्हरेज करायला सांगा, कारण रेट वाढल्यानंतर तुम्ही पस्तावणार शंभर टक्के.
हा, B A C L हजारचे घ्या, पाच हजारचे घ्या, कोणाची कॅपॅसिटी जशी असेल घेऊन ठेवा. नसेल काय समजत नसेल, कॉन्टॅक्ट करा एनी टाइम, जेवढी मदत करता येईल तेवढी करता येईल तुम्हाला टेक्निकली. ठीक आहे, चालेल, thank you.